छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आदरणीय बाजीराव महाराज बांगर ज्यांनी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, त्याची कथा आणि राज्याभिषेक 350वा वर्ष आपण साजरा करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आपण सर्वजण इथं आपल्या मार्गदर्शनाखाली आपण इथं साजरा करतोय. हे खरोखर महाराज तुमच्या वाणीतून जी काही छत्रपती शिवाजी महाराजांचा कथा हे अनेक शिवभक्तांपर्यंत पोचतायत, ही ऊर्जा, प्रेरणा हे आपल्या पुढच्या पिढीला मिळण्यासाठी जे काही आयोजक आहेत, मग त्याच्यामध्ये स्वराज्य संघ आहे, शिवाईदेवी ट्रस्ट आहे आणि अनेक असे मराठा समाजाने शिवजन्मभूमीचे सर्व आमचे इथले लोक असतील यांनी आयोजित केले. हे खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतल्या लोकप्रतिनिधी या नात्याने मी महाराजांचं मनपूर्वक इथं आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले एकमेव असा राजा आहे की ज्याची दिवसागणित लोकप्रियता वाढत चाललेली आहे. ह्या जगाच्या पातळीवर अनेक राजे होऊन गेले, पण जगाच्या पातळीवर हा एकमेव राजा आहे की त्याची भक्तसंख्या वाढत चाललेली आहे. याचं कारण असं आहे की जेवढ्या त्यांच्या कथा असतील, जेवढ्या त्यांच्या पैलू असतील, ह्या जर आपण सर्वजण त्याचं आचरण विचारण जर केलं, विचारात आणलं, त्याचं आचरण केलं, कुठल्याही क्षेत्रात जा, मग व्यवसायात असेल, पोपट तांब्यांच्या वकिलामध्ये असेल, शिक्षणात असेल, व्यापारात असेल किंवा राजकारणात असेल, युद्धात असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जी नीती असेल, त्यांची जी कथा आहे ती जर आपण अवलोकली तर त्याचा विजय झाल्याशिवाय राहत नाही, हे आपण पाहिलेलं आहे. आणि हा महिनाच अत्यंत पवित्र महिना म्हणावा लागेल. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ती 1 रुपयाची असेल नाही तर हजारो लाख रुपयाची असेल, त्याची द्यायची छत्रपतींच्या प्रतिदानच आहे. त्या प्रत्येक व्यक्तीला हा निश्चित प्रकारे सलाम करावा तेवढा थोडा आहे. तुम्ही सर्वांनी स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार. या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा. बाजीराव महाराज बांगर आणि शिवाईदेवी ट्रस्टने मला इथं आमंत्रित केलं त्याच्याबद्दल आभार. मी पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याच्या तमाम नागरिकांच्या वतीने महाराज तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं हे जे व्याख्यान किंवा हे जे काय कथा मी जिथं ऐकली हे खूप मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल की महाराष्ट्र सरकार 350वा राज्याभिषेक सोहळा जो आयोजित करतोय, अनेक कार्यक्रम ते इथं पार पडत आहेत, हा कार्यक्रम वर्षभर चालणार आहे. तर ह्या राज्याभिषेक सोहळ्याचा हा जो मोठा कार्यक्रम आहे, जेव्हा हजारो आणि लाखोच्या संख्येने शिवभक्त शिवजयंतीला शिवनेरी किल्ल्यावर येतात, तेव्हा तुमचा हा कार्यक्रम हे वन डे किंवा 2 डेचा असा हजारोंच्या जनसमुदायाच्या माध्यमातून शासनाच्या वतीने हा झाला पाहिजे. याच्याकरता ह्या भूमीतला लोकप्रतिनिधी या नात्याने मी निश्चित प्रकारे या शिवजयंतीला आपला कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. एवढा ताकदीचा कार्यक्रम तुमचा आज इथं आहे. त्याचबरोबर इथं काय पौडा का भजन चालू झालं, काय जागरण गोंधळ असं एक देवीचं गाणं चालू झालं आणि माझ्या त्या जिजाऊच्या लेकी इथे येऊन नाचायला लागल्या. म्हटलं कुठल्या मुली आहेत, तर ते म्हणले गोळेगावचे आहेत. गोळेगावचे आहेत ना?
गोळेगावच्या त्या मुली रोज येतात
ते मोरे महाराजांच्या कार्यक्रमाला तुम्हीच होते का? हां,
आणि रोज वेगवेगळा पेहराव करून येतात, साड्या घालून पण येतात.
वा वा वा. अहो आमची भूमीच ले और आहे.
पहिल्या दिवशी जिजाऊ आपलं शिवाई देवीच्या मंदिरातून महाराजांची मिरवणूक इथपर्यंत आणली. ह्या सगळ्या मुली लेझिम खेळत तिथपर्यंत इथपर्यंत आलेल्या आहेत.
वा वा, चांगलं आहे. या सर्वांचा सहभाग असल्याशिवाय कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. आपल्या प्रत्येक घटकाचा सहभाग याच्यामध्ये आहे, याचा निश्चित प्रकारे आनंद आहे. शिवजयंतीला येत्या निश्चित प्रकारे या कथेचा कार्यक्रम आपण मोठा करू. एवढा 6-7 दिवस होऊ शकणार नाही, पण 1 किंवा 2 दिवसाचा आपण जो मुख्य कार्यक्रम आपण जिथं पेंडॉलला करतो तिथं हजारो लोकं असतात, जवळपास 20, 25, 30 हजाराच्या वर लोकं असतात, तिथं आपण करू.
नक्की नक्की.
आणि माझी विनंती आहे की माझ्या वडिलांचे जवळचे मित्र जे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूमीत आलेत, पोपट तांबे वकील, त्यांना त्या स्टेजवर आणायचं बरं का. शाहिस्ता खानची बोटं कापली, पण शाहिस्ता खानला ती तुटलेली बोटं रक्त सापडत नव्हतं, पण शेवटी सापडलं आणि रक्त निघालं. याच्यातच आम्ही समाधानी. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद. आमदार साहेबांसाठी एकदा आपण.